नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. तर ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, मंत्रालय मुंबई, संचालनालय वैद्यकीय शिक्षण संशोधन मुंबई अंतर्गत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, त्यासोबतच शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज, त्याचबरोबर पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली, त्यासोबतच आरोग्य शिक्षण पथक तासगाव या ठिकाणी मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. गट ड संवर्गाची या ठिकाणी पदं भरली जाणार आहेत. सरळ सेवा पद्धतीने ही भरती प्रक्रिया घेण्यात येणार आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन चौदा नऊ दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहेत. त्याचबरोबर फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे चार दहा दोन हजार पंचवीस. तर तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीमध्ये अर्ज करायचा आहे. तर आता आपण या ठिकाणी पदं बघणार आहोत. तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज या ठिकाणी ही जी पदं भरली जाणार आहेत ही सर्व पदं मित्रांनो गट ड संवर्गातील आहेत. तर त्यातील पहिलं जे पद आहे ते आहे शिपाई. वेतन श्रेणी तुम्ही बघू शकता, एस एकचा पे स्केल दिला जातोय पंधरा हजार सत पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे, सहा जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. शवविच्छेदन परिचर यासाठी चार जागा, शवविच्छेदन कक्ष परिचर सहा, प्रयोगशाळा परिचर पाच, प्रयोगशाळा सेवक दोन, चतुर्थ श्रेणी कर्मचारी तीन, वसतिगृह सेवक अकरा, सुरक्षा रक्षक सात, अंधारखोली परिचर तीन अशा सत्तेचाळीस जागा मित्रांनो शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज या ठिकाणी शिपाई पदासाठी पाच जागा आहेत. कक्षसेवक, रुग्णसेवक यासाठी चौदा जागा आहेत. औषध वितरण सेवक सहा, बाह्य रुग्णसेवक तीन, अपघात विभाग पाच, शस्त्रक्रिया परिचर आठ, अंधारखोली परिचर एक, क्ष-किरण परिचर एक, रक्तपेढी परिचर तीन, रुग्ण पटवाहक तीन, सहाय्यक स्वयंपाकी एक, सुरक्षा रक्षक पहारेकरी सहा, माळी एक, धोबी दोन, न्हावी दोन, प्रयोगशाळा परिचर सोळा, व्रणोपचारक या ठिकाणी दोन जागा आहेत, स्वयंपाकी एक, अशा एकूण ऐंशी जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आहे पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली या ठिकाणी या जागा भरल्या जाणार आहेत, ज्यामध्ये पहिलं पद आहे कक्षसेवक एकावन्न जागा आहेत, पहारेकरी तेरा, शिपाई दहा, क्ष-किरण सेवक सहा, स्वयंपाकी सात, बाह्यरुग्ण सेवक तीन, धोबी पाच, दवाखाना सेवक तीन, शस्त्रक्रियागार सहाय्यक चार, स्वयंपाकी मदतनीस मदतनीस तीन, शस्त्रक्रिया सेवक तीन, व्रणोपचारक चार, रक्तवे रक्तपेढी सेवक तीन, उद्यवाहक चालक तीन, माळी दोन, प्रयोगशाळा सेवक दोन, नाभिक दोन, मिस्त्री कम फिटर कार्पेंटर एक, कार्यशाळा परिचर एक, पाणीवाला एक, शिंपी एक अशा एकूण एकशे अठ्ठावीस जागा भरल्या जाणार आहेत. त्यासोबतच आरोग्य शिक्षण पथक तासगाव या ठिकाणी शिपाई पदासाठी एक जागा, प्रयोगशाळा परिचर एक, दंत परिचर एक, स्वच्छता सेवक तीन, स्त्री कक्ष सेविका आया यासाठी दोन अशा एकूण आठ जागा भरल्या जाणार आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी जागांची पूर्ण संख्या दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. संस्थेचं नाव दिलेलं आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज या ठिकाणी सत्तेचाळीस जागा आहेत. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज या ठिकाणी ऐंशी जागा आहेत. वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली या ठिकाणी एकशे अठ्ठावीस जागा आहेत. आरोग्य शिक्षण पथक तासगाव या ठिकाणी आठ जागा आहेत. अशा दोनशे त्रेसष्ट जागा मित्रांनो या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. तर जागांची संख्या देखील खूप जास्त आहे, तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी अर्ज करायचा आहे. तर काय प्रोसिजर आहे पुढे बघूयात. तर या पदांसाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे? तर या सगळ्या पदांसाठी शैक्षणिक पात्रता ही दहावी लागणार आहे. जर तुम्ही दहावी पास असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. पण काही ठराविक जी पदं आहेत त्यांच्यासाठी त्यांनी I T I सांगितलेलं आहे. जसं की न्हावी या पदासाठी त्यांनी सांगितलेलं आहे की I T I केशकर्तनालय प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासक्रम पूर्ण केलेला असणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर सहाय्यक स्वयंपाकी या पदाकरिता उपरोक्त अ मधील शैक्षणिक अर्हतेसह कमीत कमी एक वर्षाचे नोंदणीकृत व्यवसाय धारकाचे स्वयंपाक करता असल्याचे अनुभव प्रमाणपत्र या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. त्यासोबतच प्रयोगशाळा परिचर या पदासाठी एस एस सी त्याचबरोबर शास्त्र विज्ञान विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. माळी पदासाठी सुद्धा या ठिकाणी I T I असणं गरजेचं सांगितलेलं आहे. वयाची मर्यादा काय असणार आहे? तर किमान वयोमर्यादा अठरा वर्ष ते अडोतीस वर्ष ओपन कॅटेगरीसाठी असणार आहे. जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर अठरा ते त्रेचाळीस वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. परीक्षेचं स्वरूप कशा प्रकारे असणार आहे तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. गट ड संवर्गासाठी पेपर जो घेतला जाणार आहे त्याचा पॅटर्न या ठिकाणी असं अशा प्रकारे दिलेला आहे. दोनशे गुणांची या ठिकाणी परीक्षा घेतली जाणार आहे. शंभर प्रश्न विचारले जाणार आहे. एक प्रश्न तुम्हाला दोन मार्काला असणार आहे, ज्यामध्ये विषय बघू शकता तुम्ही मराठी आणि इंग्रजी असणार आहे, सामान्य ज्ञान असेल, बौद्धिक चाचणी किंवा अंकगणित या ठिकाणी विचारलं जाईल तुम्हाला. पंचवीस पंचवीस क्वेश्चन विचारले जाणार आहेत पन्नास मार्क्सला. दोन तासाचा हा पेपर असणार आहे. कम्प्युटर बेस्ड टेस्ट घेतली जाणार आहे, या ठिकाणी दिलेलं आहे त्यांनी सगळं. या पदांसाठी मुलाखत घेतली जाणार नाही, त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मौखिक परीक्षा म्हणजेच मुलाखत घेतली जाणार नाही या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. तर आता तुम्हाला फॉर्म भरताना कोणकोणते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत तर त्यांनी इथे या ठिकाणी दिलेलं आहे. अपलोड करणे, विहित कागदपत्रे प्रमाणपत्रे संलग्न अपलोड करणे.
तर या ठिकाणी बघू शकता, अर्जातील नावाचा पुरावा, एस एस सी अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता, वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता इत्यादीचा पुरावा, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याबाबतचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याबाबतचा पुरावा, त्यासोबतच अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा, पात्र माजी सैनिक असल्याचा पुरावा, त्यासोबतच खेळाडू आरक्षण जर तुम्ही घेत असाल त्या त्याचे प्रमाणपत्र लागेल. अनाथ आरक्षण घेत असाल किंवा प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन कर्मचारी जर तुम्ही असाल तर या ठिकाणी तुम्हाला त्याचे प्रमाणपत्र लागणार आहे. एस एस सी नावात बदल झाल्याचा पुरावा, अराखीव महिला, मागासवर्गीय, आदुव, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर कर्मचारी आरक्षणाचा दावा असल्याचा अधिवास प्रमाणपत्र, त्यासोबतच मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा तुम्हाला या ठिकाणी सादर करावा लागणार आहे, अपलोड करायचा आहे फॉर्म भरतावेळी. परीक्षा शुल्क किती आकारलेलं आहे? तर खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये, राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये फीस आकारलेली आहे. जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे बावीस आठ दोन हजार पंचवीसला. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे चौदा नऊ दोन हजार पंचवीसपासून. अजून फॉर्म भरणे सुरू झालेले नाही आहे. चौदा तारखेपासून फॉर्म सुरू होणार आहेत मित्रांनो. फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक आहे चार दहा दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, बराच वेळ आहे तुमच्याकडे फॉर्म भरण्यासाठी. तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आधी सविस्तर माहिती वाचून घ्या. तुम्ही जर या कॅटेगरीमध्ये बसत असाल तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.